आठवणींच्या जगात सर्वांचं स्वागत. आज आपण निघालोय आपल्या एक नवीन टूरला. बघूया तयारी कशी झाली ती. सगळ्यात पहिल्यांदा आमच्या ड्रायव्हरचं इंट्रोडक्शन. ड्रायव्हर चेंज झाले आहेत. लास्ट टाईम ड्रायव्हर मेडिकलला गेले होते. Okay position.
Yes, चला लवकर.
ठीक आहे. हां, बघूया पाठीमागे कोण आहे बघूया. कॅमेरामॅन जरा या फोकस करो. कॅमेरामॅन जरा या फोकस करो. हां, ही आहे gauri आमची. gauri कुठे निघालीस? हां,
नानी के
नानीकडे निघाली आहेस? होय. अरे पळशील असं काय, तुझे थांब, बोल नको. कुठे? हाय. हां
मला इथे दाखवत.
हां, झोप तुझ्या जागेत. इकडे इकडे हलती कशाला, झोप बघू. हां, ही आमच्या gauri ची पोझिशन. पाय खाली सोडायचे. हां, gauri इकडे आहे. हाय. आजी इकडे आहे. पाठीमागे सामान सगळं भरलेलं आहे. बऱ्यापैकी सामान केलेलं आहे. अजून वर का टाकलं नाही, बघूया आता. येस, तेल दाखव कॅमेरामॅनला. हां, gauri थांब दाखवते आहे. मला दाखव नको, तिकडे दाखव. येस, चला निघूया.
येस.
येस, चला चला या, आम्ही निघालो आता ग.
तुम्ही
होय ना? चलो बाय बाय. ड्रेस वगैरे घातला नाही या. Happy journey.
प्राध्यापिका शोभतेच बाकी हा. चष्मा लावल्यानंतर स्मार्टनेस आलो.
प्राध्यापिका नाही बाबा आम्ही, प्राध्यापिका नाही आम्ही, हायस्कूल टीचर.
चष्मा लावला, स्मार्ट नाही झाला काय?
नाही तर आज स्मार्ट वाटत. लबाड काय
अगं आतुला बाय बाय कर gauri.
दोघांनी जागा तरी पकडल्या नाही.
हां होय तर
हा हा
आजीने माझ्या बाबाने इथे जागा दिली झोपायला.
झोपायला.
जागा नाही बाबा, झोपायचं बाबा इथे.
हा बारी बारी.
आजी आजीला खूप जागा आहे, मला एकदा खूप झालाय.
दीदीला बघितलं की मला वाटतं की मी पण साडी घालून कॉलेजला जावं,
हे बघ, माशी बघ.
होय ना मग
पण टू व्हीलर वरती दोन पिशव्या टाकून कशी नेणार?
अरे झोपा झोपा, चला बाय बाय.
चला बाय बाय करो.
चलो. नाटक हो काय चालला?
चल gauri टाटा कर, बाय
तू ड्रायव्हिंग ड्रायव्हर तू
हो, आता मी ड्रायव्हर आहे सध्या जाताना.
बाय.
होय काय?
तर आमचे ड्रायव्हर हे आहेत.
बाय बाय.
चला बाय बाय.
चलो चलो बाय. ए बाय gauri.
बाय बाय गाई, आम जा रहे हैं नानी के पास. नानी पे साथ जाने पड़ेगा.
नाणे खवा जाना पडेगा काय म्हणते किंवा काय म्हणली?
ती बोलली की बाय बाय
हम नानी के पास जाने वाले हैं.
अरे वा, हिंदी बोलते छान ग तू gauri. gauri.
मग तिच्याने असं बोललो.
हो, हायवे आलाय आता. हायवेवरती एंट्री करतोय. वळून जाऊया ना, वरनं बीचवरून जाऊया. मग राऊंड अबाउट घे आणि वरती उड्डाण पुलावरती गेलं पाहिजे. चला, Kankavali चा उड्डाण पूल आम्ही चढतोय. बाजारपेठ आम्ही बायपास केली आहे.
What are you doing, Gauri?
आम्ही ना आम्ही झोपते.
You are sleeping? Look, माझ्याकडे बघ ना gauri.
नाही नाही, मी नाही बोलते.
gauri, तर स्कूलमध्ये काय केलंस?
मी खेळली तुला.
खेळली, पण काय खेळलीस तू?
A B C D E F G H I J K L M N P.
पुढचं काय?
A B C D E F G.
गाडी बघ किती हलते.
मला वाटतं
भूत कुठे ते? काय पण काय बोलते.
मला इथे भूत वाटलं झाडाचं.
आम्ही ते तुम्हा
हा, झाडाचं भूत वाटलं. काय बोलतेस?
बाय बाय, मी
तरे तू तरे तू तरे
आई बाबांना माहिती आहे ना, आपण आता संध्याकाळी निघणार आहोत आणि त्यांच्याकडे येणार आहोत ते.
तार तेरी दार तेरी तेरी ना आम्ही ते तुम्हा शुधुची दाखव मंजुलिकाचं गाणं.
बोललं होतं मी.
मला येत नाही म्हणून.
मी म्हणू? तू डान्स करशील?
आपण ती गाडी जाम नाही करायचं.
ऐका, मग मी गाणं म्हणू?
हा.
स्टार्टिंग काय गाण्याची?
हा भूषण.
नाही माहिती तुला? ओके ओके, मी बोलते.
हा.
भोला भाला था, सीधा साधा था, मैं तो नादान था, दुनियादारी से होशियारी से मैं तो अनजान था, लगी चोट ऐसे मेरे भोले दिल पे बिखर जाए जैसे मगा, ये दो दस्तक इश्कों का मोती बिखर जाए जैसे
हा. हॅलो. हॅलो. हा, काय आलं म्हणलं?
हॅलो गाईस, आम्ही कडे व्हेज फिश.
मना.
चला, आजी ॲड्रेस काय इश्यू नाही ना? काय हे त्रास देत नाही ना gauri आजीला?
मगाशी दे.
मग येत होते काय? मग ड्रायव्हिंग चालू आहे.
त्याच्यावरती नको बसूस gauri, पडणार तू. नको बसूस त्याच्यावरती. मी एकदा पडलेली, ती बस हैदराबाद कुठून फाडे गेली ती.
आम्ही जाना है नानी के पास. हमें जाना है नानी के पास.
हम जाने वाले हैं नानी के पास. gauri,
का पा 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 पा.
gauri, तुम्हें पता है, मुझे ना नोबिता का वॉइस वॉइस काटता येता है. डोरेमोन, डोरेमोन, देखो सोनिया ने मुझसे क्या छीना?
Happy bye.
क्या छीना? एक गैजेट छीना. अरे नोबिता, ये क्या हुआ? रुको, मैं तुम्हें एक नया गैजेट देता हूँ, ये लो. मंजुलिका. ए, मी नाही मंजुलिका. मी गाणं म्हणते म्हणून मंजुलिका नाही हो.
ये मंजुलिका.
मी नाही आहे मंजुलिका.
हाय हाय हाय.
मी नाही आहे.
मम दीदी, हा माझ पॅन लिहिलो, तुझे सर लिहिलो, मम्माचा सर लिहिलो, बाबांचं भाऊ.
अरे चुप बैठो नोबिता, कितना बड़बड़ कर रहे हो?
तुम्ही बाबा करे को. मला दाखवा मी. आबा, मी दाखवा ना बाबा.
काय इकडे करायचं आहे? होंडा बाजारपेठ आली आहे. ट्रॅफिक, गाड्या आहेत थांबलेल्या दिसत आहेत. नेहमीप्रमाणे फोंडा घाटामध्ये ट्रॅफिक जाम आहे. अरे, आजोबा साव
बाय बाय.
काय चालू आहे पाठीमागे? खुरुम खुरुम आवाज यायला लागला पाठीमागून आहे.
आणखी खातोय.
चिप्स खाताय? थांब ग मामा, डिस्टर्ब करू नको. बाजारपेठ जरा बघ.
नको नको.
असं असं डिस्टर्ब नाही करायचं बेटा ड्रायव्हरला.
वा, कॉकरोच आहे त्यात. कॉकरोच असतो त्यात बाबा.
काहीच नसतो.
असतं तर.
चॉकलेट्समध्ये असतो.
बाबा, तो आता रात्र झाली.
नाही, थोडा वेळ होणार रात्र.
कधी?
थोडा वेळ होणार.
थांबी त्यांनी.
गरम कसं काय ग?
हो.
हां, काच खाली गेली ती काय?
एसी नाही लावलाय ना.
सॉरी सॉरी, तुम अपनी प्रॉब्लम किसी से शेअर नहीं करते. रन बच्चन के फैन हो क्या?
गाडी आली फोंडा घाटात. थोडं थोडं धुकं पडते. kimu धुकं आहे बघ थोडं थोडं बेटा, धुकं आहे बघ, थोडं थोडं धुकं येते.
नाही, आता व्हायला सुरू केलं नाही. देवाला दिसत होते.
फोंडा घाट आले. काय ग, तुला पाणी पाहिजे होतं ना, पाणी पी.
मला इथे नाही थांबायचं, मला इथे घरी थांबायचं होतं.
काय ग, ब्रेक हँडब्रेक ओढलायस ना?
मस्त दिसत.
पण हळूहळू धुकं वाढतंय बघ,
हो, बरे ढग नाही ते.
धुकं आहे ते. आता एकदम हलकं आहे, थोड्या वेळाने दाट होणार एकदम धुकं. हे बघ त्याच्यामध्ये क्लॅरिटी कमी आली बघ इकडे, या साईडला धुकं आहे बघ. ते हळूहळू वरती येऊन ना दाट होणार, घनदाट. तो स्पॉट इथे आहे, लक्षात आलं? तो स्पॉट आहे इथे, गाडी थांबलीच नाही तो.
आणि आता हवेत पण असा गारवा वाटतो ना, असं म्हणजे श्वास घेताना ना हे फिलिंग येईल आता.
होय, हळूहळू गारवा येतो.
बीच.
हे बघ बीच नाही बेटा, तलाव आहे ते दाजीपूरचं, दाजीपूर तलाव.
पाणी.
बीच आहे.
अगं बीच नाही बेटा, हे समुद्र नाही, हा तलाव आहे ते, बॅक वॉटर आहे ते.
बॅट वॉटर.
राधानगरी,
राधानगरी.
राधानगरी आली आहे. 7 वाजून गेलेत रात्रीची, राधानगरी आली आहे. राधानगरीचा फेमस वडापाव तुम्हाला खायचा आहे,
आता साजले आणि आता जातोय नानी के
येस येस.
चालू आहे का बघावं लागेल ना.
नानी के पास.
हो, येताना खाऊ शकलो नाही, बंद होता. नाही खाल्ला, नाही नाही खाल्ला, पण चांगला नव्हता टेस्ट बी वेगळी होती.
हां त्या दिवशी खाल्लं की येताना दिवशी.
छोटंच आहे आमचं.
हा.
आमचं
ठीक, तसं नाही वेगळा. पूर्वी मिळायचा एक दोन वर्षापूर्वी, त्या टेस्टमध्ये थोडासा चेंज आहे.
आपण करणार.
ते तर बनवणारे बदललेत ना, मुलं आली
Is it?
नाही
नाही, इथे नाही.
पुढे. आमचं शूटिंग आहे, झालं तिकडे शूटिंग. चला आता बघूया वडापाव दुकान ओपन आहे का. हाच ना ग,
हो ना.
नाही नाही चायनीज आहे.
अरे
हा आहे बाई पुढे पुढे ती बघ, ST आज चालली आहे ना, स्टँडच्या एक्झिटला आहे ती, बस स्टँडचा एक्झिट आहे ना त्या ठिकाणी.
बॅग पाडली gauri.
नाही थांबलं आहे समोरचं, जा पटकन घेऊन या जाऊ.
नाही निघणार.
अरे चांगले घेऊन आली मामा वडापाव. किती आणले?
चार घेतले.
चार. ठीक आहे ठीक आहे.
चहा घेणार?
नको नको बोलले, विचारलं नको.
वडा घेणार आहे का? वडा.
वडापाव खाणार आहे का विचार नाही. नको नको वडापाव नको येऊन.
gauri ही आमची अशी झोपली आहे गुड गर्ल सारखी. वा मस्त. अरे वा, स्लीपिंग योगा.
गारगोटी Kolhapur मार्गावरती नवीन हॉटेल ओपन झाले, हॉटेल सोमगाड्या. नंबर खरेदी करतायत फरसान. ए gauri काय घेतलंय
मी काय नाही
बघूया, किंवा काय घेतलं बघूया, दाखव. किंवा काय घेतलंय?
मी नाही मी जेवण नाही खाल्ली तुम्ही.
बर्फी घेतली आहे, भडंग घेतले आहेत, फरसाण घेतली वेगवेगळ्या प्रकारची, शेव घेतलाय बारीक
बाबा मला हे जेवू.
हो, काय घेतली आहे?
आणि 3-4 प्रकार घेतले आहेत. ओके ठीक आहे,
संजय माने फॅमिली 8 जण.
चांगलं आहे. सगळ्याचे टेस्ट करून बघितले आम्ही, चांगलं आहे.
संजय माने वेटिंगला असेल तर रसिक मनोरंजन सहकार्य करायचं आहे. माने फॅमिली, माने फॅमिली कोणी वेटिंगला
सांगितलं होतं ना पाव किलो नाही घेतला दिला.
आम्हाला सहकार्य करायचं. जेवलेले फॅमिली बॅरिगेटच्या समोर आम्हाला
चुलीवरील फरसाण. आतमध्ये हॉटेल आहे, छान हॉटेल आहे. 3 डायनिंग रूम आहेत आणि वेगवेगळे गावातले सीन क्रिएट केलेले आहेत. लहान मुलांसाठी थोडेसे खेळ आहेत. छान आहे आतमधलं वातावरण. शेव घेतला तो का? शेव तुझ्याकडेच घेतला आहे. मक्याचा जेवढा विसरलो होतो तो आता ॲड केला आहे. Kolhapur ला चल आहे ना, चला मग आता अंदाजे जस्ट थांबलो होतो, मजा आली.
Kolhapur ला मी आमचं जायचं आहे. आणि इकडे
ते बघ नानू,
ते
हे मागचं झोपलं होतं आता हे काय.